आज साहेब तालुक्यामध्ये आले, त्यांनी नरसिंहवाडीमध्ये दत्त महाराजांचं दर्शन घेतलं. याच्या पूर्वी सुद्धा साहेब आपल्याकडे या ठिकाणी आले होते. माग सत्काराचा कार्यक्रम साहेबांचा आपण ह्याच चौकामध्ये घेतला होता. साहेब दत्त महाराजांच्या दर्शनाचा योग आपल्या नशिबी आज आला. मागच्या वेळी ज्यावेळी पुराच्या परिस्थितीमध्ये आपण आला होता त्यावेळी दत्तांचं देऊळ त्या ठिकाणी पाण्याखाली होतं. मी येताना साहेब आपल्याकडे साकडं घालतो, परत दत्त महाराज पाण्याखाली जाऊ नयेत याची व्यवस्था पूर थांबवण्यासाठी आमच्या तालुक्यासाठी काय करता येईल याची आपण नोंद घ्या. दरवर्षी पुराचं संकट, दर पाना आले की लोक या ठिकाणी घाबरायला सुरू होती. पाऊस या ठिकाणी डोंगराळ भागामध्ये पडतो, पण त्याचं नुकसान माझ्या या ठिकाणी शिरोळ तालुक्याला वर्षानुवर्ष या ठिकाणी भोगावं लागतं आणि त्याच्यासाठी आपल्याकडनं या ठिकाणी भरीव निधी मिळावा ही या ठिकाणी आपल्यापर्यंत विनंती करतो. आदरणीय आमदार साहेबांनी सगळ्या कामाचा लेखाजोखा या ठिकाणी मांडला. सोळाशे कोटी रुपये गावागावामध्ये कसे आले या ठिकाणी सांगितलं. धैर्यशील खासदार झाल्यानंतर आपल्या तालुक्याला खऱ्या अर्थानं नॅशनल हायवेशी जोडण्याचं काम कोण केलं असेल तर आठशे कोटी रुपयाचा निधी देऊन खासदार धैर्यशील मानेनं शिरोलीपासनं सांगलीचा रस्ता हा नॅशनल हायवे मध्ये कन्व्हर्ट केला आणि भविष्यामध्ये राष्ट्रीय महामार्गावर शिरोळ तालुका या ठिकाणी आलाय. हातकणंगले तालुका त्या ठिकाणी आलाय. ग्रामीण भागातल्या जीवनाला एक नवी उंची प्राप्त करून देण्यासाठी मी या ठिकाणी धडपडतोय. आपण दिलेल्या का ताकदीवर खऱ्या अर्थानं लोकसभेमध्ये तुमचा आवाज म्हणून या ठिकाणी बोलतोय. पंचगंगा प्रदूषण असू दे किंवा या ठिकाणी आलेला महापूर असू दे, तुम्ही माझी युट्यूबवरची भाषणं ऐकली तर प्रत्येक गोष्टीला मी त्या ठिकाणी स्पर्श केलाय. शेतकऱ्याचा स्पर्श केलाय, तरुणांच्या बेरोजगारीचा स्पर्श केलाय, मोलमजुरी करणाऱ्या माझ्या माता भगिनींचा स्पर्श केलाय. धनगर आरक्षणापासून मराठा आरक्षणापर्यंत धैर्यशील माने सर्व चौफेर सगळ्या विषयावर या ठिकाणी बोललाय. नुसता बोललाच नाही तर कृतीनं आजपर्यंतच्या इतिहासात या लोकसभा मतदारसंघात कधीही आलेला नव्हता निधी, एवढा आठ हजार दोनशे कोटी रुपयाचा निधी खासदार म्हणून मी या ठिकाणी या मतदारसंघामध्ये आणलाय आणि त्याचा लेखी रेकॉर्ड दिलाय तुमच्याकडे. जो माणूस काम करतो त्याला काम केलेलं दाखवायला काही अडचण नसते. तुम्ही तुमच्या गावचं काम तपासून बघा. ते काम केंद्र शासनाच्या माध्यमातून असेल, राज्य शासनाच्या माध्यमातून असेल, धैर्यशील मानेनं आणलेलं एक एक काम तुमच्यापर्यंत मी या ठिकाणी पोहोचवलंय. कोविडच्या सिच्युएशनमध्ये सुद्धा मी तुमच्याबरोबर होतो. पाणी महापुराची परिस्थिती आली त्यावेळी मी तुमच्याबरोबर होतो. ज्यावेळी विकास गंगा आणायची त्यावेळी धैर्यशील तुमच्याबरोबर होता. मी मुद्दामून या ठिकाणी सांगेन, ही सगळी ताकद दिली ती सन्मान्य एकनाथ शिंदे साहेबांनी. त्यांनी दिलेली ताकद याच्यामुळेच धैर्यशील ही कामं करू शकला. केंद्रामध्ये असणाऱ्या या ठिकाणी मोदींचं सरकार आणि महायुतीचं सरकार जे एकनाथ शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली आज या ठिकाणी महाराष्ट्रामध्ये काम करतंय, माझ्यासारख्या तरुणाला त्यांनी बळ दिलं आणि म्हणूनच या गावागावामध्ये आपल्याला विकासामध्ये या ठिकाणी भर टाकण्यामध्ये मदत झाली. आपण खासदार का निवडतो तर तो देशाचं धोरण ठरवणारा माणूस आहे. तुम्हाला माहिती आहे का, आपल्या तालुक्यातले देशभक्त रत्नाप्पांना कुंभार सुद्धा खासदार होते.
नियुक्त खासदार होते, म्हणजे पहिल्यांदा बॉडी नियुक्त करण्यात आली त्यावेळी ते खासदार होते. आपल्याकडं या ठिकाणी कदमांना या ठिकाणी खासदार होते, बॅरिस्टर खर्डेकर या तालुक्यातनं त्या ठिकाणी खासदार होते. त्यांनी केलेली भाषणं बॅरिस्टर खर्डेकर ज्यावेळी लोकसभेमध्ये बोलायला उभं राहायचे त्यावेळी पंडित जवाहरलाल नेहरू स्वतः सभागृहामध्ये थांबायचे आणि शिरोळ तालुक्याच्या सुपुत्राचं भाषण ऐकायचे. आज सुद्धा ज्यावेळी धैर्यशील माने या ठिकाणी भाषण करतो ना लोकसभेमध्ये, लोकसभेचे सभापती थांबून सभागृह सांगतात की ह्या मुलाचं ऐका, तो जे बोलतोय ते राष्ट्र उन्नतीचं त्या ठिकाणी बोलतोय. राष्ट्रासाठी बोलायला लागतं, महाराष्ट्राला काय मिळेल याच्यासाठी बोलावं लागतं, माझ्या शेतकरी बांधवाला काय मिळेल याच्यासाठी बोलावं लागतं, सर्वांगीण विकासाचं धोरण एका खासदाराला बांधावं लागतं. माझ्या या शिरोळ तालुक्यातील आम जनतेला या ठिकाणी मला सांगायचं आहे, ही पाच वर्ष माझ्यासाठी अत्यंत महत्वाची आहेत, ह्या तालुक्याच्या आणि जिल्ह्याच्या विकासासाठी महत्वाची आहेत. धैर्यशील दुवा म्हणून या ठिकाणी काम करतोय. माझ्या आई सातत्यानं सांगतात, लग्न कुणाचंही असू दे, वाढपी आपला असला पाहिजे. त्याच्या हातामध्ये वाढायची पळी असती. ज्यावेळी या ठिकाणी एखाद्या लग्नात एखादी पंगत बसती, आपल्या ओळखीचा वाढपी असेल तर दोन पळ्या जास्त येतात. धैर्यशील माने हा तुमच्या हक्काचा वाढपी आहे, त्याच्या हाताला धरून विकास दोन वेळा जास्त घेऊ शकता. मी या ठिकाणी करत असताना बहुजन समाजाच्या सर्वांगीण विकासाचं धोरण त्या ठिकाणी मी आखतोय. साहेब, मी आपल्याला खात्रीपूर्वक सांगतो, याच जयसिंगपूर नगरीमध्ये आम्ही मागच्या विभाग इथं सभा घेतली होती. यड्रावकर साहेब असतील, गाडगे साहेब असतील, इथं असणारी स्टेजवर बसलेली मंडळी आणि खऱ्या अर्थानं ज्यांनी माझा विजयाचा व्रत हातामध्ये घेतले ते समोर बसलेल्या मंडळींच्या जीवावर सांगतो, इथल्या असलेल्या तालुक्यातल्या जनतेनं ठरवलंय, साहेब खासदार करत असताना या तालुक्याच्या विकासाला गती देणारा, मोदी साहेबांचे हात बळकट करणाराच खासदार या तालुक्यातनं निवडून गेला पाहिजे. ही भूमिका या तालुक्यातल्या आम जनतेनं घेतली आहे. आणि मी आपल्याला स्वाभिमानानं सांगेन, प्रभू रामचंद्राच्या खांद्यावरचा धनुष्यबाण, ते पवित्र धनुष्यबाण मी त्या ठिकाणी पुढे घेऊन जाण्याचा प्रयत्न करतोय. जी भगवी पताका शिव महाराजांची होती, त्या शिव छत्रपतींची भगवी पताका पुढे घेऊन जाण्याचा प्रयत्न करतोय. आणि कुणीही काही म्हटलं तर तुम्ही काळजी करू नका, पहिला विजयाचा गुलाल आपल्याला शिरोळ तालुक्यातनच लागणार आहे, याच्यासाठी तुम्ही सज्ज राहा. शिरोळ तालुका ताकदीनं यावेळी साहेब आपल्या पाठीशी या ठिकाणी राहणार आहे. कुणी काही सांगू दे, उद्याच्या काळामध्ये जिल्ह्याच्या निकालामध्ये दत्त महाराजांच्या आशीर्वादानं परत एकदा दिल्लीच्या वारीला धैर्यशील तुमचे आशीर्वाद घेऊन निघालाय आणि दत्त महाराजांच्या आशीर्वादानं परत एकदा ही भगवी पताका दिल्ली दरबारी जाणार आहे. हे धनुष्यबाण तुमचं माझं स्वाभिमानाचं चिन्ह आहे, ते पुढे घेऊन जाण्यासाठी आपण मला बळ द्यावं, आशीर्वाद द्यावे, एवढी कळकळीची विनंती करून माझे मनोगत संपवतो.